हे अशा कोणी धमक्या देत असेल, फुसके बार सोडत असेल, shiv sena आहे, ही बोगस shiv sena नाही आहे. uddhav thackeray आज कोकण दौऱ्यावर निघालेले आहेत. 2 दिवस ते पूर्णपणे कोकणच्या दौऱ्यात असतील. त्यांचा कार्यक्रम आपल्यापर्यंत संपूर्ण आलेला आहे आणि कोकणची जनता माननीय uddhav thackeray यांची प्रतीक्षा करते. त्याच्यामुळे हे असे पादरे पावटे कोणी काय बोलत असतील, काय काय फुसकुला सोडत असतील, त्याकडे दुर्लक्ष करावं. अशा धमक्या, अशी फुसफुस <coughs> याची पर्वा न करता shiv sena पुढे गेली आहे. <coughs> त्याच्यामुळे uddhav thackeray यांचा कोकणला दौरा हा सन्मान्य छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचं भूमिका मांडतायत. शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे, कोणाच्या ताटातलं काढून दुसऱ्यांना मिळू नये. मराठा समाजाच्या मागण्या आरक्षणाच्या मागण्या व्हाव्यात, धनगर समाजाची मागणी मान्य व्हावी, ओबीसीच्या ताटातलं ओरबडून कोणाला देऊ नये, ही आमची भूमिका आहे. छगन भुजबळ यांनी तीच भूमिका मांडलेली आहे. पण त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये इतक्या टोकाचा जातीयवाद निर्माण करण्याची गरज नाही. महाराष्ट्र ज्या पद्धतीनं जातीयवादाच्या खाईत ढकलला जातोय हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नाही. छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकार विरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. हा आतापर्यंत ही परंपरा आहे. आता भुजबळजी म्हणतात की मी राजीनामा दिलाय आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे हे स्पष्ट करावं लागेल. इतकंच मी सांगतो. त्याच्यामुळे हे जे आहे राजकारण महाराष्ट्रातलं, हे लोकांना कळतंय काय चाललंय ते. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचं असेल, डोंबिवलीचं असेल, मलबार हिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. गणपत गायकवाड यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो 3 वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये, गणपत गायकवाड क्या बोल रहे हैं, मेरे करोडो करोड रुपये एकनाथ शिंदे के पास पडे हैं, माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे गणपत गायकवाड म्हणतायत. आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले, आणि ही 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेचं पुढे काय झालं? मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या हा तपासाचा विषय आहे. ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे. जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शाह गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेला या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले आहेत, म्हणजे काय केलं हो? चौकशीचे मी आदेश दिले आहेत. एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देताय, कोणाला मूर्ख बनवताय? तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे, कोणता पैसा या? फडणवीस सांगा तुम्ही समोर येऊन, हिंमत असेल तर, नाही आम्ही सांगतो पैसा कुठून आला, कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत.